स्वाध्याय. इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ आठवा, गुणग्राहक राजा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. मुले कोणता खेळ खेळत होती? उत्तर, मुले सूरपारंब्या यांचा खेळ खेळत होती. आ. महाजनांनी गजाननला कोणते बक्षीस दिले? उत्तर, महाराजांनी गजाननला भरजरीची टोपी बक्षीस दिली. ई. गजाननने कागदावर बोरूने काय लिहिले? उत्तर, गजाननने कागदावर बोरूने श्रीमंत सयाजीराव महाराज की जय असे लिहिले. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. थोड्या वेळाने महाराज टिंबटिंब आले. उत्तर, भानावर. आ. पोरं टिंबटिंब घरी परतली. उत्तर, घोडागाडीतून. ई. बघू तुझं टिंबटिंब हस्ताक्षर. अ. पोरं चपळ आहेत, विद्याधिकाऱ्यास सांगून त्यांना राजवाड्यात बोलावा. उत्तर, असे सयाजीराव मानकरी घाटगे यांना म्हणाले. आ. झाडावर चढण्याचा तुमचा खेळ बघून महाराज खुश झाले, असे विद्याधिकारी गजानन व काळू यांना म्हणाले. ई. काय नाव बाळांनो तुमचे? असे सयाजीराव गजानन व काळू यांना म्हणाले. ई. पोरगा गुणी आहे, त्याकडे लक्ष द्या, उद्याचं हे बडोद्याचं रत्न, असे सयाजीराव विद्याधिकाऱ्यांना म्हणाले. अ. मुलांनी राणीसाहेबांना सूरपारंब्याचा खेळ कसा दाखवला? उत्तर, राणीसाहेबांसाठी राजवाड्याच्या समोर मोठ्या वडाच्या झाडाखाली काळू व गजानन सूरपारंब्याचा खेळ सुरू केला.
काळूने सूर हातात घेऊन दूर फेकला. गजानन तो सूर आणायला धावला. तोपर्यंत काळू सरसर झाडावर चढला. काळू व गजाननची झाडावर चढण्या उतरण्याची कसरत सुरू झाली. शेवटी गजाननने काळूला पकडले. नंतर गजाननने सूर फेकला आणि तो सर्कस झाडावर चढला. काळूने सूर आणला व त्याच्या पाठोपाठ झाडावर चढला. गजानन फांदीच्या टोकाला लोंबकळला. काळू जवळ येताच याने झा जमिनीवर उडी मारली व पुन्हा खोडावर चढला. काळूला गजाननला बाद करता आले नाही. आ. गजाननाने कशा कशात बक्षिसे मिळवली? उत्तर, गजाननाच्या शाळेत वार्षिक बक्षीस समारंभ होता. त्यात त्यांनी अभ्यास, चित्रकला, हस्ताक्षर या सर्व स्पर्धांमध्ये बक्षिसे मिळवली. त्यांनी एकूण अठरा बक्षिसं मिळवली. सयाजीराव महाराजांनी त्याला जरीची टोपी बक्षीस दिले. पुढे बडोद्याचे राजरत्न म्हणून त्याचा गौरव करण्यात आला. प्रश्न पाचवा, पुढील दिलेल्या वाक्यातील सूर या शब्दांचे वेगळे अर्थ लिहा. अ. काळूने सूर दूर फेकला. येथे सूर याचा अर्थ दीड हात लांबीची काठी. आ. आज गाण्यामध्ये खाँसाहेबांचा सूर भन्नाट लागला होता. उत्तर, येथे सूर म्हणजे आवाज किंवा स्वर. ई. एक दोन तीन म्हणत मुलांनी पाण्यात सूर मारला. उत्तर, येथे सूर याचा अर्थ उडी मारणे. प्रश्न सहावा, पुढील वाक्यामधील रंगीत शब्दांचे योग्य अर्थ लिहा. कोणासमोरही हार न मानणाऱ्या पहिलवानांचा हार घालून सत्कार करण्यात आला. येथे हार, पराभव, हार, फुलांची माळ. आ. सरपंच झाल्यापासून सरोजाला साऱ्या गावाकडून मान मिळू लागला. तिचा नवरा देखील आता ताठ मान करून फिरतो. येथे मान या शब्दाचा अर्थ आदर, मान या शब्दाचा अर्थ स्वाभिमान. हातात तीर कमान घेऊन झिंगरूने नदीचा तीर गाठला. येथे तीर या शब्दाचा अर्थ बाण. दुसरा तीर या शब्दाचा अर्थ काठ किंवा किनारा. खळखळ वाहणारं पाटावर पाणी पाहून देवजी परतला. घरी आला की लगेच पाटावर बसला. येथे पाट या शब्दाचा अर्थ कालवा. पाट या शब्दाचा अर्थ बैठक. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणग्राहक राजा या पाठाचा स्वाध्याय अभ्यासला आहे. पुढील स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.